सत्ता जाईल या भीतीनं हे काहीही करतील, जयंत पाटलांचं जोरदार भाषण. खऱ्याला खरं म्हणण्याची हिंमत बारामतीकरांनी दाखवली आहे. तिजोरीची दारं आता सरकारने उघडी ठेवली आहेत. सत्ता जाईल या भीतीनं हे काहीही करतील. चारशेच्या पुढे जाणारा वारू बारामतीमधून रोखला गेला. भाजपमध्ये आता राम राहिलेला नाही, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी रामाची मंदिरे आहेत तिथले भाजप उमेदवार पडलेले आहेत. लोकसभेला जसं काम केलं तर विधानसभेला देखील असंच काम करा. युगेंद्र पवार हे आता पवारसाहेबांच्या प्रचारापासून सक्रिय झालेले आहेत. तरुणांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. बारामती मतदारसंघाचे भवितव्य तरुण रक्तांच्या हातात देणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणीची योजना केवळ दोन महिने चालणार आहे, त्यामुळे ही योजना अल्पकालीन ठरू नये यासाठी आमचं सरकार आलं की आम्हाला योग्य नियोजन करावं लागेल, असंही जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे.
विनंती आहे की आपण आयुष्यभर पवार साहेबांना साथ दिली, नेतृत्व त्या तोडीचं होतं म्हणून साथ दिली. पवार साहेबांच्या बद्दल फक्त बारामतीतच नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी आस्था आहे, प्रचंड असा विश्वास आहे आणि प्रचंड पाठिंबा पवार साहेबांना महाराष्ट्रात कुठेही गेलं तर आज मिळतो. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तुतारीचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये मशालीचं पण चांगलं वातावरण आहे आणि हाताची पण साथ या दोघांना आहे. त्यामुळं महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागांवर विजयी होईल असा आमचा विश्वास आहे. वेळ बराच झालाय, बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, पण तुम्ही सुप्रियाताईंच्या सारख्या एका रणरागिणीला दिल्लीमध्ये पाठवलं आणि मागच्या आठवड्यात झालेल्या लोकसभेच्या अधिवेशनात त्यांनी कुणाची ठेवली नाही, सगळ्यांची. म्हणजे इतक्या जोरात सुप्रियाताई तुमचं भाषण झालं की एकच नाही अनेक भाषणं झाली की ज्यामध्ये केंद्र सरकारच्या चुकांच्यावर तुम्ही बोट ठेवली. अनेक लोक आम्हाला सांगतात की सुप्रियाताई काय भाषण करतात, डॉक्टर अमोल कोल्हे उत्तम भाषण करतात. ते आमचा नवा बॅट्समन गेलाय बीडचा, तो डायरेक्ट भाषण करताना विमानतळच बीडला मागायला लागला. आमचे भगरे सर दिंडोरीचे साधा माणूस कांद्यासाठी तोंड उघडून सरकारला जाब विचारण्याचं काम दिल्लीत करायला लागला. निलेश लंकेला इंग्लिश येत नाही म्हणून हिणवण्याचा प्रयत्न कोणीतरी केला. पहिलं भाषण गड्यानं शपथच इंग्लिशमध्ये घेतली.
पण त्यानंतर दुधाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे ही ही लोकसभेत मागणी निलेश लंकेंनी मराठी भाषणात भाषण करताना केली. तुमच्या मनात जे आहे ते दिल्लीत जाऊन बोलण्याची पवार साहेबांचे साथीदार हे काम करतात. तुम्हाला सगळ्यांना आम्ही जे आश्वासन महाराष्ट्रभर फिरून लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी दिलं त्याची पूर्तता करायला आमचे आठही आमदार दिल्लीमध्ये आज प्रभावीपणाने काम करतायत. दहा पैकी आठ निवडून आले, ती सातारची पण निवडून आल्यातच जमा आहे. सदतीस हजार पिपाणीला पडले, पंचवीस पस्तीस हजारांनी आपली सीट पडली, दोन हजारात सीट आपली गेली. आणि त्यामुळं दहा पैकी नऊ जागांवर पवार साहेब प्रभाव करू शकले. आम्ही म्हणत होतो चौदा जागा घेऊया, पण पवार साहेबांनी समजूतदारपणानं महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी म्हणून थोडासा त्याग करायचं ठरवलं. काही जागा काँग्रेस आणि शिवसेनेला आम्ही थोडीशी चर्चेत माघार घेऊन सोडल्या. पण सांगण्याचा मुद्दा हा की पवार साहेबांच्या मागं महाराष्ट्रभर लोक उभी राहिली. अगदी वर्ध्यापर्यंत, वर्ध्याच्या उमेदवाराचा अर्ज भरायला अमर काळेचा भर उन्हात अकरा बारा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत उन्हात मिरवणुकीत तपावर बसून साहेबांनी मिरवणुकीत त्या उमेदवाराच्या बरोबर साथ दिली आणि अर्ज भरायला गेले. सांगण्याचा मतितार्थ, पवार साहेबांच्या एकदा डोक्यात बसलं काही खरं नाही. जिद्द एवढी प्रचंड आहे, वयाचा काही हिशेब नाही, वयाचा काही संबंध तिथं नाही. जिद्द एवढी प्रचंड आहे की एकदा मनात घेतलं तर ते पाठ लावूनच सोडतात.
Bureau report, S B N Marathi, Baramati.